आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
वरखेडीतील हृदयद्रावक घटना, कुंपणातील वीज प्रवाहाचे एकाच कुटुंबातील 5 बळी. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील वरखेडी येथे वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेताला केलेल्या कुंपणातील वीज प्रवाहामुळे जबर शॉक लागून एकाच कुटुंबातील 5 आदिवासी मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 20 ऑगस्ट रोजी घडली. या घटनेत 1 वर्षांची बालिका सुदैवाने बचावली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या दुर्दैवी घटनेत एकाच कुटुंबातील 5 जणांना मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेत विकास रामलाल पावरा वय 30, त्यांची पत्नी सुमन विकास पावरा वय 25, तसेच त्यांची दोन्ही मुले पवन विकास पावरा वय 4 वर्ष आणि कवल विकास पावरा वय 3 वर्ष, तर विकास पावरा यांच्या सासूचाही मृत्यू झालाय. मात्र विकास पवार यांच्या सासूचे नाव कळू शकले नाही. या सर्व आदिवासी मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सुदैवाने या दुर्घटनेतून 1 वर्षाची दुर्गा विकास पावरा ही बालिका बालंबाल बचावली आहे. हे सर्व आदिवासी मजूर पाचोरा तालुक्यातील आंबेवडगाव येथील रहिवासी आहेत, तर त्यांचे मूळ गाव हे मध्य प्रदेशातील बुरहानपूर जिल्ह्यातील खटना तालुक्यामधील आहे. ते सध्या वरखेडी येथे शेतमालक बंडू युवराज पाटील यांच्याकडे कामाला होते. दरम्यान बुधवारी सकाळी वरखेडी येथील शेतमालक बंडू युवराज पाटील हे शेतावर गेल्यावर ही घटना त्यांच्या निदर्शनास आली. दरम्यान शेतात वन्यजीवांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी शेताच्या चारही बाजूला तार टाकून त्यात शेतातल्या रोहित्रावरून अवैधपणे वीज प्रवाह जोडण्यात आला होता. परंतु या गोष्टीची पुसटशीही कल्पना या मजुरांना नसल्यामुळे विजेच्या जबर धक्क्याने या 5ही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता रामपाल गेडाम व कक्ष अभियंता उमेश माणी यांनी या अनधिकृत वीज जोडणी केल्याबाबत पंचनामा केला. शेतमालकावर दाखल होणार गुन्हा. या दुर्दैवी घटनेत मृत्यू झालेले 5ही मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी जळगाव येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. तर वरखेडी येथील शेतमालक बंडू पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम एरंडोल पोलिसांतर्फे सुरू होतं. आमदारांसह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, आमदार अमोल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, अंमळनेरचे DYSP Vinayak Kote, LCBचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, एरंडोलचे तहसीलदार प्रदीप पाटील, पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड, API Rohidas Gabale यांनी घटनास्थळी भेट देत माहिती जाणून घेतली. तसेच घटनेचा पोलिसांतर्फे पंचनामा करण्यात आला. या घटनेबाबत एरंडोल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचं काम परवा रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.
संत सेना महाराज पुण्यतिथी कीर्तन भजनाने साजरी. धुळे तालुक्यातील बोरीस येथे नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने दरवर्षीप्रमाणे जाहीर कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नाभिक समाज यांच्या वतीने बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी संत सेनाजी महाराज पुण्यतिथीनिमित्त सकाळी मंदिरात सेनाजींच्या मूर्तीची आरती मानकरी मुरलीधर भिका बोरसेसर यांच्या हस्ते विधिवत पूजन व महाआरती करून वारकरी भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात या सोहळ्याला सुरुवात झाली. कीर्तनकार हरिभक्त परायण रामचंद्र महाराज मालपूरकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. गावातील सर्व सलून दुकानदार बांधवांनी आपली दुकानं बंद ठेवली होती. महिला भगिनींनी एकाच रंगाच्या साड्या परिधान करीत लक्ष वेधले. यशस्वीतेसाठी समस्त नाभिक समाज पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. अत्यंत भक्तिमय वातावरणात संत सेनाजी महाराज पुण्यतिथी या सोहळ्यास बोरीस ग्रामपंचायत सरपंच कांतीलाल देवरे, मधुकर विठ्ठल देवरे, उपसरपंच नारायण गिरासे, गटप्रमुख परशुराम देवरे, मीनाताई देवरे, धरती देवरे उपस्थित होते. नाभिक समाज तरुणांनी सहकार्य केले तर अध्यक्ष साहेबराव बोरसे यांनी सर्वांचे आभार मानलेत. आज मालपूर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी साजरी. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन, भजन, अभिवादन करण्यात आले. आरतीचे मानकरी स्वर्गीय आसाराम आप्पा भांबरे यांचे बंधू नारायण आप्पा भांबरे हे लाभले होते. त्याप्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक छगन बागुल, मगन ठाकरे, पोपट बागुल, पत्रकार प्रभाकर आडगाळे, बापू ठाकरे, ॲडव्होकेट रामकृष्ण धनगर, आप्पाभाऊ हट्टीकर, पांडुरंग महाराज, भटा बागुल, हिरालाल ठाकरे, संत सावता व दत्तप्रसारक भजनी मंडळ आणि समस्त धनगर समाज बांधव उपस्थित होते. रात्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज गोतानेकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे पुण्यतिथीनिमित्त मालपूर, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे या गावातील सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे सर्व गावकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने अभिवादनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. रात्री कीर्तनाचा कार्यक्रम आहे. शासनाने, महत्त्वाची गोष्ट, शासनाने 350 नव्या बसेस दिलेल्या आहेत आणि त्या बसेसवर, सगळ्या बसेसवर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव आणि चित्र देणार आहेत, म्हणून शासनाचा पण आम्ही.
श्री कालिका विद्या प्रसारक संस्था शिरूर संचलित NDR new English school Nimgul येथे धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी श्री कालिका विद्या प्रसारक संस्थेचे सचिव श्री आशुतोष दादा पाटील यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. NDR new English school Nimgul या विद्यालयाचे मुख्याध्यापक SM Bhavsar सरांचे मोलाचे सहकार्य लाभले. या स्पर्धेत इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. तसेच कार्यक्रमास निमगुळ गावातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या स्पर्धेत लहान गट इयत्ता 5वी ते 7वी पर्यंतच्या गटात प्रथम क्रमांक सुमित गजेंद्र मोरे, द्वितीय क्रमांक लोकेश आनंदा पाटील व तृतीय क्रमांक शीतल लालचंद अहिरे. मोठ्या गटातून 8वी ते 10वी प्रथम क्रमांक रोहित विजय नागोडे, द्वितीय क्रमांक तेजल भटू महाजन व तृतीय क्रमांक रोहिणी अशोक महाजन अशा सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धेत बक्षीस म्हणून रोख रक्कम देण्यात आली व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
रंगभरण स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आपल्या या स्पर्धेसाठी नगाव एज्युकेशन सोसायटीचे SD तेले सर तसेच सचिन भामरे सर यांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेच्या वेळेस आपल्या इयत्ता 5वी ते 7वीच्या गटातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 प्रकारचे बक्षीस आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचं तृतीय क्रमांक आलेला जो विद्यार्थी आहे ती विद्यार्थिनी आहे इयत्ता 5वीची शीतल लालचंद अहिरे. टाळ्या वाजवून तिचं स्वागत करायचं आहे. द्वितीय क्रमांक आलेला आहे लोकेश आनंदा पाटील, इयत्ता 6वीचा विद्यार्थी. पुढे यायचंय त्यांनी. प्रथम क्रमांक आलेला 5वी ते 7वीच्या गटातील सुमित गजेंद्र मोरे, इयत्ता 7वी. यानंतर आपला दुसरा गट होता इयत्ता 8वी ते इयत्ता 10वी. या गटामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 बक्षीस होते. यामध्ये तृतीय क्रमांक आलेली रोहिणी अशोक महाजन, इयत्ता 8वी. पुढे यायचे रोहिणी अशोक महाजन. द्वितीय क्रमांक आलेला आहे इयत्ता 9वी तेजल भटू महाजन. पुढे यायचे. आणि प्रथम आलेला विद्यार्थी आहे इयत्ता 10वी रोहित विजय नागोडे. या सर्वांना आपल्या
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.